हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता आणि Shweta Dharve Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत eggless orange cake. यामध्ये आपण कोणतेही आर्टिफिशियल फ्लेवर्स किंवा इसेन्स यूज करणार नाही. फक्त ऑरेंज वापरून हा cake आपण बनवणार आहोत. खूप टेस्टी बनतो. चला तर आपण या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर प्रेस करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. पहिल्यांदा आपण cake टिनला ग्रीस करूया. मी इथे सहा इंचाचा cake टिन घेतलेला आहे. याला आपण ऑइलने ग्रीस करायचा आहे. त्यानंतर यावर आपल्याला मैदा डस्ट करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बटर पेपरचा सुद्धा वापर करू शकता. आपला cake टिन इथे रेडी झालेला आहे. आता आपण केकचे बॅटर बनवायला घेऊया. एका बाउलमध्ये मी सगळ्यात आधी अर्धा कप दही घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा कप पिठी साखर घालायची आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एका विस्कच्या साहाय्याने साखर दह्यामध्ये एकजीव होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे वन फोर्थ कप ऑइल घालायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आता ड्राय ingredients ॲड करायचे आहेत. मी या बाउलवरती एक चाळण ठेवलेली आहे. त्यामध्ये मी आता एक कप मैदा घालत आहे. त्यानंतर one fourth cup milk powder घालायची आहे. एक टीस्पून बेकिंग पावडर आणि पाव टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे. आणि हे सर्व ingredients आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. चाळून घेतल्यामुळे आपला cake हलका बनतो आणि cake फुलायलाही छान मदत होते. व्यवस्थित आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी ऑरेंज ज्यूस ॲड करत आहे. इथे मी घरीच तयार केलेला ऑरेंज ज्यूस घालत आहे. फक्त यातील सीड्स आपल्याला गाळून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही मार्केटमध्ये मिळणाऱ्या ज्यूसचाही वापर करू शकता. आपल्याला ज्यूस इथे थोडे थोडे करूनच घालायचे आहे, एकदम घालायचे नाही आहे. त्यानंतर यामध्ये मी एक चमचा ऑरेंज झेस्ट घालणार आहे. ऑरेंज झेस्ट बनवण्यासाठी फक्त मी वरचा ऑरेंज कलरचा सालीचा भाग किसून घेतलेला होता. आपल्याला व्हाईट कलरचा पार्ट किसून घ्यायचा नाहीये, नाहीतर आपल्या केकची चव कडवट बनू शकते. त्यानंतर यामध्ये मी दोन drops orange food colour add करत आहे. जर तुम्हाला कलर ॲड करायचा नसेल तर तुम्ही ही स्टेप स्किप करू शकता. बॅटर थोडे घट्टसर असल्यामुळे मी मगाशी शिल्लक राहिलेला ऑरेंज ज्यूस घालत आहे आणि पुन्हा थोडं फेटून घेत आहे.
केकचे बॅटर आता रेडी झालेले आहे. आता आपण cake टिनमध्ये हे बॅटर ओतून घेऊया. बॅटर ओतून झाल्यानंतर तीन ते चार वेळा आपल्याला cake टिन टॅप करून घ्यायचा आहे, ज्यामुळे बॅटरमध्ये एअर बबल्स राहत नाही व आपला cake चांगला फुगतो. त्यानंतर गार्निशिंगसाठी मी अशा प्रकारे कट केलेले ड्रायफ्रूट्स घालत आहे. हा cake आपल्याला वन एटी डिग्रीवर दहा मिनिटं प्रीहीट केलेल्या ओव्हनमध्ये वीस ते पंचवीस मिनिटं वन सेवन्टी डिग्रीवर बेक करायचा आहे. पंचवीस मिनिटांनंतर आपला cake तयार झालेला आहे. जर तुमचा cake थोडा अजून कच्चा असेल तर तुम्ही याला आणखीन पाच मिनिटं बेक करू शकता. याला आपण थंड झाल्यानंतर एका सुरीच्या साहाय्याने त्याच्या कडा मोकळ्या करायच्या आहेत आणि हा cake आपल्याला डिमोल्ड करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त कलर आलेला आहे आपल्या केकला. खूपच सॉफ्ट आणि स्पॉन्जी cake बनलेला आहे. लहान मुलांना तर हा cake खूपच आवडतो. बिना बटर, बिना मिल्क इतका चांगला cake जर बनत असेल तर कोण बनवणार नाही हा cake. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कसा बनला आहे हे कॉमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि शेअर करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.